Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात रविवारी सप्तरंग चित्रकला स्पर्धा, आपण सहभागी व्हा आणि आईला विजेता बनवा. Doctor D Y Patil public स्कूलची अभिनव योजना. विटा येथील doctor D Y Patil public school यांच्या वतीनं रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी भव्य सप्तरंग चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये अनेकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे doctor D Y Patil public स्कूलने केलं आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि आपल्यासोबत आईलाही विजेता बनवण्याची सुवर्ण संधी या निमित्तानं या स्कूलने आणली आहे. ही स्पर्धा वयोगट तीन ते सहा व सात ते बारा अशा वयोगटात होणार आहे. यासाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली. तीन ते सहा वयोगटातील प्रथम क्रमांकासाठी सायकल व स्कूल बॅग, द्वितीय क्रमांकासाठी घड्याळ व स्कूल बॅग, तृतीय क्रमांकासाठी आकर्षक भेटवस्तू व स्कूल बॅग, तर उत्तेजनार्थ दोन बक्षिसं देण्यात आले. या वयोगटामध्ये आई आणि मुलांनी मिळून चित्र रंगवणं गरजेचं आहे. तर वयोगट सात ते बारा मध्ये प्रथम क्रमांकासाठी टॅब व स्कूल बॅग, द्वितीय क्रमांकासाठी घड्याळ व स्कूल बॅग, तृतीय क्रमांकासाठी आकर्षक भेटवस्तू व स्कूल बॅग, तर उत्तेजनार्थ दोन बक्षिसे देण्यात आले. या गटामध्ये मुलांनी वैयक्तिक सहभागी व्हायचं आहे. या चित्रकला स्पर्धेमध्ये चित्रकला स्पर्धेसाठी विषय दिले जातील. स्पर्धेची वेळ सकाळी दहा ते अकरा राहील. स्पर्धेच्या अगोदर साडेनऊ वाजता स्पर्धकांनी उपस्थित राहावे. स्पर्धा संपल्यानंतर निकाल जाहीर केला जाईल व बक्षीस वितरण करण्यात येईल. ही स्पर्धा doctor D Y Patil public school, नवीन इमारत, सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा इथं होणार आहे. नाव नोंदणीसाठी पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव व चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य शून्य सत्तावीस एकोणसाठ या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.